सनमडी ता.जत जि.सांगली येथील आश्रमशाळेतील मुलीवरील अत्याचाराची चौकशी करा. सांगली येथील भाजपा महिला मोर्चाने केली जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी. सनमडी तालुका जत जिल्हा सांगली येथील आश्रमशाळेतील मुलीवर अत्याचाराची चौकशी करून गुन्हा दाखल करावा व या संस्थेची चौकशी करावी अशी मागणी भाजपा महिला मोर्चाच्या वतीने प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे, या गोष्टीची पोलीस ठाण्यामध्ये नोंद झाली नसली तरी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सध्या जत तालुक्यामध्ये सुरू आहे. मुलीच्या कुटुंबावर दबाव टाकला जात असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे याची गंभीरपणे दखल घेऊन या नराधमाची चौकशी करून कडक कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी महिला मोर्चाच्या वतीने करण्यात आली. या महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, अश्विनी तारळेकर, स्नेहजा जगताप, रेखा सरनोबत, रुपाली अडसुळे, लीना सावर्डेकर यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.